जमतं, ते दोन वाजता बी जमतं, ते तीन वाजता बी जमतं, ते सुतकात बी जमतं, ते बाळातपणात बी जमतं, ते कापूस असताना बी जमतं, ते खुरपिताना बी जमतं, भाकरी करताना बी जमतं. बरं बाकीचं काय जमतं तुम्ही पाहतापासून
काहीच बाकीचं जमत
सगळ्याला तपासता येतंय. आपलं आपलं तपासता येतंय, दुसऱ्याचं दुसऱ्याला तपासता येत नाही. पण आपली आपल्याला सगळा तपास करता येतो की काय काय जमतंय आणि काय काय जमत नाही. आता आपल्याला जर पूजा करायची असली तर भाकरी करता करता जमन का? आपल्याला पंढरपूरला जायचं असलं तर प- भाकरी करता करता जमन का? कापूस असता असता जमन का? खुरपिता खुरपिता जमन का?
ते सगळं सोडूनच जायला लागत.
हे सगळं क- सोडून काय करावं लागन?
पंढरपूरला जायला लागत.
जावं लागन. आणि पुन्हा पैसे बी लागतील.
न्यावं लागतं.
आणि देवाचं नाव घ्यायला पैसे बी लागत नाहीत.
काहीच नाही. हम्म.
आणि ते काम सोडायची बी गरज नाही, सुतकाची बी गरज नाही, इटाळाची बी गरज नाही, कधी बी जमतं.
जरूरत नाही. गरज.
मग नित्य नियमानं काय ते म्हणजे आमचा नित्य नियमानं हरिपाठ आहे.
हम्म. हम्म.
काय
नीती नियमात.
आता नीती नियमानं हरिपाठ म्हणजे काय?
हं.
हरिपाठ म्हणणं नीती नियमानं नाही बरं का.
हं.
हरिपाठ
हं.
हरिपाठ झाला, हरीच मी हे
हरीच मी.
असं का?
असा ध्यानात आला, असा कळाला, ते नीती नियमानं आहे.
हम्म. तेव्हा हरी, तेव्हा हरी.
त्याचा नियम कधीच टळत नाही. आणि हे बाकीच्याचे नियम ते कधी ना कधीतरी टळत येत.
हा.
म्हणून नित्य नियम काय ते म्हणले नित्य नियम नामी तो प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तयाजवळी.
तो
ते म्हणले लक्ष्मी सगट नारायण त्याच्या जवळ आहे. आता आपल्याला नुसती लक्ष्मीच लागते का नारायण लागतो?
दोन्ही पाहिजे.
आपल्याला नुसती लक्ष्मी पाहायची.
नुसती लक्ष्मी.
बरं ते देव इतका येडा आहे का?
नाही.
त्याची बायको ते अशी कोणाकडे बी एकली द्यायला, ते इतका येडा आहे का? आपण इतके हुशार आहेत, आपली बायको आपल्याला कोणाला बोललेली जमत नाही,
नाही बरं.
आपल्याला कोणापाशी उभी राहिलेली जमत नाही.
जमत नाही.
आणि ते तर सगळ्या याचा कोण आहे? मालक आहे सगळ्या सृष्टीचा, आणि त्याला जमन होय.
मालक.
पण आपल्याला नुसती तीच पाहिजे, देव नाही पाहिजे, विष्णू नाही पाहिजे.
बरोबर.
काय पाहिजे?
लक्ष्मी.
लक्ष्मी पाहिजे, तिची पूजा लक्ष्मीची. पण विष्णूची जर पूजा केली तर लक्ष्मीची काय राहत नाही, ती ऑटोमॅटिक येते, ती त्याच्या जवळच आहे, त्याच्या पायापाशी त्याच्या पाय लागते ती.
पूजाच राहते.
मग कोणाची पूजा करा? विष्णूची पूजा करा का लक्ष्मीची?
विष्णूची.
महापूजा.
पण आपली कोणाची पूजा चालू आहे?
लक्ष्मी.
लक्ष्मी.
हा, मग कधी आपला परमार्थ होईल? आपल्याला ते परमार्थ वाटतो पण ते परमार्थ नसतो बरं. परमार्थ करायचा असलं म्हणले की एक हारी आपल्या काय राहावा, ध्यानात राहावा. आम्ही हारी तुम्ही हारी, असं काय राहावा, ध्यानात राहावा.
हम्म. ध्यान.
बाईत आत्मी नाही माणसात आत्मा नाही की सगळ्यामध्ये कोण आहे?
हम्म.
जसं कशात बी पोळू, पळणारा कोण आहे? अग्नीच आहे. तो कशातून बी पळू, पर्थईतून पळू, पाणीतून पळू, हवेतून पळू, कोण पळतो?
अग्नी.
अग्नीच पळतो. तसं इथं कोणाला कळतं?
चैतन्यालाच कळतं, बाकीच्या वस्तूला कळत नाही. बाकीच्या वस्तू न कळणाऱ्या येतात आणि याच्यामध्ये आपणच एक कळणारे येतात, आपल्यालाच काय होतं कळतं. म्हणून ते म्हणले जग हे भाषे सकळ, जगत आत्माची निखळ, अशी इच्छा ज्याची परबळ, ते म्हणले तेच एक मुक्त आहे. काय की हे जग नाही, सगळा कोण आहे? जनार्दनच आहे, सगळा परमात्माच आहे. असा परमात्मा आपल्या काय यावा?
ध्यानात यावं,
ध्यानात यावा. असा हरी आपल्या काय यावा?
ध्यानात यावं.
ध्यानात यावा. त्याचा काय झाला? हरिपाठ झाला.
हरिपाठ झाला
हरिपाठ म्हणल्यानं हरिपाठ होत नसतो.
नाही,
हरी आहे, मी हरी आहे असं ध्यानात यावा. मीच हरी आहे का सगळाच हरी?
सगळा
सगळाच हरी
सगळाच हरी आहे. ते म्हणले त्याची सरली काय वेर झारण झाला सफळ व्यापार.
येरझार सफल व्यापार.
असा हरी आपल्या काय यावा?
ध्यानात यावं,
ध्यानात यावा. मग आपल्याला परमार्थ करायचं काय राहत नाही, काम राहत नाही.
गरज नाही.
जिथं करायचं काम राहत असतं तो परमार्थ नसतो बरं, तो संसारच असतो. आपल्याला वाटतं परमार्थ केल्यावर परमार्थ होतो, पण ते बी काय असतो? संसारच असतो. ह्यो तामस असतो, राजस असतो, तो सात्विक असतो. म्हणून काय राहू नाही? करणं राहू नाही. आणि करणं नाही राहुल्यावर परमार्थ झाला. म्हणून जिथं करणं असतं तो संसार असतो, आणि जिथं करायचं नाही राहिलं काही, काहीच नाही उरलं, तर तिथं काय असतो? परमार्थ असतो. आणि तेच कोण असतो? हरी असतो. आणि असा हरी कुठं येतो? तो सगळा यापक आहे. हळी जळी स्थळी विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आणि तुझ्या दृष्टीनं देखिला विठ्ठलची विठ्ठल की असा सगळा परमात्मा सगळ्या याच्यात कसा येतो? यापक येतो. बाई बी नाही, ते माणूस बी नाही, ते कोण्या मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत कसा आहे सगळा एक आहे.
एक
आणि असा ज्याने एक पाहिला
दोन.
तोच काय झाला? धन्य झाला. आणि त्या तवाच काय आला? देव तिळी आला. आणि देव तिळी आल्यावर मग आपल्याला काय राहत नसतो? भरम राहत नसतो. संताची संगती होत असतील, संताची संगती राहिल्यावर भरम राहत नसतो. आणि भरम गेल्या म्हणून ते म्हणले देखे सारा सारे विचारिता, भ्रांती ते पाह्या आसरता, सारते स्वभावाता नित्य जाणी. की आपण स्वभावानच कसे येतं? नित्य येतं. आपण स्वभावानच कसे येतं? सत्य येतं. आपण स्वभावानच कसे येतं? एक येत. आणि हे कसं आहे? अनेक हे असत्य आहे. याचा काय नाही नाश आहे ना, आपला काय नाही नाश नाही. असं आपल्या आपलं स्वरूप आपल्या ध्यानात आल्यावर आपल्याला काय राहत नाही? दुःख राहत नाही. म्हणून ते म्हणले देखे सारा सारे विचारिता, भ्रांती ते पाया आसरता, सारते स्वभावाता नित्य जाणी. अशी झालेली सेवा श्री गुरुच्या चरणी अर्पण न करू, सेवेला पूर्ण ग्राम देऊ. कुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.